हेअरफॉलचा प्रॉब्लेम खूप कॉमन आहे ऑलमोस्ट सगळ्यांनाच कधी ना कधी हेअरफॉल होतच असतो काही जणांना खूप अति प्रमाणात होतो काही जणांना कमी प्रमाणात होतो सो हेअरफॉल होण्यामागचे जी कारण आहेत म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलेन्स स्ट्रेस आहे न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज आहेत त्याच्यानंतर जेनेटिक रिझन आहे तो कारण कुठलेही असू दे मी आज अशी पाच पोषक तत्व तुम्हाला सांगणार आहे जी हेअरफॉल कमी करण्यासाठी आणि इवन हेअर ग्रोथसाठी खूप फायदादायक असतात पहिलं आहे आयन आयनच्या कमतरतेमुळे खूप प्रचंड प्रमाणात हेअर लॉस होतो आणि हेअर थिनिंग म्हणजे केस पातळी होतात सो so, आयन हा खूप इम्पॉर्टंट कंपोनंट आहे हिमोग्लोबिनचा हिमोग्लोबिन हे ही एक प्रोटीन आहे आणि आपल्या संपूर्ण शरीरामध्ये रक्त पुरवठा करण्याचं काम करत असते त्यासोबतच आपल्या केसांची जी मुळं आहेत त्यांनाही ऑक्सिजन पुरवठा करण्याचं काम हे हिमोग्लोबिन करत असतं सो जेव्हाही आपल्याला आयनची कमतरता असते केसांच्या मुळांपर्यंत रक्त पुरवठा होत नाही तेव्हा केस पातळ होतात आणि हेअरफॉलचा प्रॉब्लेम चालू होतो तर दुसरं जे न्यूट्रिंट आहे ते म्हणजे झिंक सो झिंकच्या कमतरतेमुळे केस खूप डल होतात हेअरफॉल आणि हेअर थिनिंगचा प्रॉब्लेम होतो आपल्या केसांच्या मुळांजवळ जे काही टिश्यूज आहेत त्यांच्या ग्रोथ आणि रिपेअरसाठी आपल्याला झिंकची गरज आहे त्यासोबतच केसांच्या मुळांच्या बाजूला जे काही ऑइल ग्लॅन्ड म्हणजे ऑइल ग्रंथी आहेत त्यांना पण कंट्रोल करण्यासाठी आपल्याला झिनची गरज असते जर आपले स्कॅप जास्त प्रमाणात ऑइल बनवत असेल तर प्रचंड प्रमाणात हेअरफॉल आणि हेअर थिनिंगचा प्रॉब्लेम होऊ शकतो त्यानंतर तिसरं जे आहे ते म्हणजे बायोटीन बायोटीन ह्याचीही कमतरता असेल तर केस खूप डल होतात ब्रिटल होतात म्हणजे केस खूप इझिली तुटायला लागतात आणि हेअर थिनिंगचा त्रास होतो केराटिन नावाचा एक प्रोटीन आहे ते बनण्यासाठी आपल्याला बायोटीनची गरज असते आणि कॅराटीन हे आपल्या स्किन हेअर किंवा नखांच्या हेल्थसाठी गरजेचं असतं मग केसांना स्ट्रॉंग बनवण्यासाठी आणि हेअर ग्रोथ होण्यासाठी आपल्याला बायोटीनची गरज असते त्यानंतर चौथा आहे विटामिन डी थ्री विटामिन डी थ्री ची कमतरता असेल तर तुम्हाला अॅलोपिशिया हा आजार होऊ शकतो अलोपिशिया म्हणजे चाई म्हणजे पाची हेअर लॉस एका जागेवर जास्त प्रमाणात हेअर फॉल होणं सो विटामिन डी थ्री जे आहे ते नवीन हेअर फॉलिकल बनवण्यासाठी आणि केसांच्या जा मुळाजवळचे के जे काही इन्फ्लेमेशन असतात ते कमी करण्यासाठी खूप गरजेचं असतं नंतर पाचवं जे आहे ते म्हणजे सेलेनियम सेलेनियम ह्याची कमतरता असेल तर हेअर फॉल होतो आणि त्यासोबतच स्लो हेअर ग्रोथ म्हणजे केसांची वाढ लवकर होत नाही सो so, सेलेनियम हे एक अँटी ऑक्सिडेंट आहे म्हणजे केसांच्या मुलांना डॅमेज होण्यापासून ते वाचवतं आणि केसांच्या वाढीसाठी सेलेनियमची खूप गरज आहे हे पाचही तत्व कुठल्या पा, कुठल्या अन्न पदार्थांमध्ये अवेलेबल असतात त्या संदर्भातील माहिती मी कॅप्शनमध्ये